नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, कित्येक वेळा आपल्याला त्रास देणारी, आपला अपमान करणारी, सतत आपल्याला रडवणारी आपल्याच जवळची लोकं असतात. बऱ्याच वेळा ज्या लोकांवरती आपण विश्वास ठेवतो तीच लोकं आपला विश्वासघात करतात. ज्यांना आपण आपले मित्र मानतो तीच लोकं आपल्याशी शत्रुत्वाने वागतात. कित्येक घरांमध्ये पतीचं आणि पत्नीचं पटत नाही, कित्येक घरांमध्ये मुलाचं आणि आईचं पटत नाही. सतत वाद होतात, सतत भांडणं होतात, घरामध्ये सतत क्लेश होत राहतात. बऱ्याच वेळा शेजारची किंवा नात्यातली एखादी व्यक्ती आपल्यावरती बाधा करते, तांत्रिक मांत्रिक काहीतरी क्रिया करते, अमावस्येला पौर्णिमेला आपल्या घराच्या समोर काहीतरी उतारे आणून टाकते. बघा, बऱ्याच वेळा असं घडतं की आपल्याला सतत कुणी ना कुणी त्रास देत असतं, सतत आपल्याला रडवत असतं. आपल्याला हे सगळं कळतं, कुणीतरी शत्रू आहे हे समजतं, शत्रूचं नावसुद्धा माहिती असतं, सगळं आपल्याला समजून चुकतं, पण त्यावरती काय करावं ते कळत नाही. ह्या सगळ्यातून बाहेर कसं पडावं ते आपल्याला समजत नाही. जो कोणी शत्रू आपला आहे, जो व्यक्ती आपल्याला त्रास देतोय, त्याला आयुष्यातून दूर कसं करावं याचा जो मार्ग आहे तो आपल्याला दिसत नाही. कित्येक वेळा तुमचे फोन्स असतात, तुमचे मेसेजेस असतात, कमेंट्स असतात, ताई मला ह्या व्यक्तीचा त्रास आहे, हा व्यक्ती मला सतत त्रास देतोय, नजर लावतोय, बाधा करतोय, सतत तांत्रिक मांत्रिक क्रिया करतोय, माझ्याशी शत्रुत्वाने वागतोय, काय करू? आज तुमच्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी, तुम्हाला सतत त्रास देणाऱ्या त्या व्यक्तीचा तुमच्या आयुष्यातून नाश करण्यासाठी मी एक अत्यंत महत्त्वाचा तुम्हाला उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू जी रात्री झोपताना तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुम्हाला त्रास देणारा प्रत्येक व्यक्ती तुमच्यापासून दूर होईल. जो सतत तुम्हाला रडवत होता, हा उपाय केल्यानंतर तो स्वतः रडत तुमच्याजवळ येईल. बघा, आता मी तुम्हाला दोन उपाय सांगतेय, खूप महत्त्वाचे आहेत. दोघांपैकी एक करू शकता, शक्य असेल तर दोघांपैकी दोन करू शकता. आठवड्यातील कुठल्याही दिवशी, अगदी आज तुम्ही करू शकता, उद्या करू शकता, ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासनं, त्या क्षणापासनं तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तिथून तुम्हाला करायचं आहे. रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल, आता कोणी 8ला झोपतं, कोणी 9ला झोपतं, कोणी 11ला झोपतं, प्रत्येकाची झोपण्याची वेळ वेगळी आहे. जेव्हा तुम्ही झोपायला जाल त्याच्या थोडा वेळ अगोदर लक्षात ठेवा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला मोबाईल बघायचा नाही आहे, हा उपाय केल्यानंतर डोक्यात मनात कुठले विचार आणायचे नाही आहेत किंवा कुणाशी बोलायचं नाही आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही म्हणजे खूपच झोप येईल, खूप तुम्हाला झोप येईल, त्याच वेळात हा उपाय तुम्हाला करायचा आहे. काय करायचं, एक काचेचं भांडं घ्यायचं, काचेचं भांडं म्हणजे तुम्ही ग्लास घेऊ शकता, छोटं बाऊल घेऊ शकता, चालेल. एखादी प्लेट असेल किंवा कुठलंही काचेचं भांडं तुमच्याकडे असेल, एखादी वाटी वगैरे ती घेऊ शकता. जिथे तुम्ही झोपताय तिथे उशाच्या आजूबाजूला कुठेही, जिथे तुम्ही झोपताय तिथे उशाच्या आजूबाजूला कुठेही, बेडवर झोपताय त्या बेडच्या खाली कुठेही, जिथे बेडवर झोपताय तिथे बेडच्या खाली कुठेही ही काचेची वाटी किंवा काचेचं भांडं ठेवायचं आहे आणि त्या काचेच्या भांड्यात तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे. जे घरात शुद्ध पाणी असतं हे शुद्ध पाणी तुम्हाला त्या काचेच्या भांड्यात घालायचं आहे. काचेचं भांडं पाण्याने भरून तुम्हाला त्या दिशेला ठेवायचं आहे. ठीक आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक सफेद रंगाचं कापड घ्यायचं आहे, छोटंसं, खूप मोठं नका घेऊ, एक छोटंसं सफेद रंगाचं कापड घ्या आणि त्या सफेद रंगाच्या कापडावरती थोडंसं मीठ ठेवा. खड्यांचं असेल तर खड्यांचं घ्या, बारीक तुमच्याकडे मीठ असेल तर बारीक घ्या. जे कुठलं मीठ असेल ते मीठ तुम्हाला कापडामध्ये ठेवायचं आहे. कापडाची एक छोटी पोटली करायची आहे, म्हणजे कापडाला गाठ मारायची, कापडाची छोटी पोटली करायची. तयार केलेली पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, हाताची मूठ छान बंद करायची आणि त्याच्यानंतर ही जी मिठाची पोटली आहे ही स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज 7 वेळा ओवाळायची. कारण तुम्हाला त्रास होतोय, ती व्यक्ती तुम्हाला त्रास देतीये, ती व्यक्ती सतत तुमच्या कामात अडथळे आणतीये, तुम्हाला नजर लावतीये, तुमच्याशी शत्रुत्वाने वागतीये. हे सगळं तुम्हाला तुमच्या आयुष्यातून संपवायचं आहे. म्हणून तुम्हाला स्वतःवरून 7 वेळा असं उजवीकडून डावीकडे किंवा डावीकडून उजवीकडे जसं जमेल तसं तुम्हाला ते ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यावरती 3 वेळा अशी फुंक मारायची आहे. हे करून झालं की त्यानंतर जे काचेचं भांडं तुम्ही घेतलेलं आहे ज्यात पाणी, त्याच्यामध्येही कापडा सगट मिठाची पोटली ठेवायची, कापडा सगट. हे ठेवल्यानंतर तुम्हाला त्या वाटीकडे बघून त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे जो व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात नकोय. 1-2 मिनटं त्या वाटीकडे, त्या पाण्याकडे, त्या मिठाकडे बघा, त्या व्यक्तीचा चेहरा तिथे इमॅजिन करा. हो, तो व्यक्ती दूर गेलाय, तो व्यक्ती माझ्या आयुष्यातून निघून गेलाय, त्या व्यक्तीचा त्रास संपलाय, तो व्यक्ती माझ्या आयुष्यातून खूप लांब गेलाय, असं एक चित्र डोळ्यासमोर उभं केलं तुम्ही, तो व्यक्ती नाहीसा झालाय असं एक चित्र डोळ्यासमोर उभं करायचं आणि मग त्याच्यानंतर रात्री झोपी जायचं. रात्री झोपलात, सकाळी उठा, सगळ्यात आधी सगळ्यांच्या अगोदर उठा. सगळ्यांच्या अगोदर उठल्यानंतर काय करायचं आहे तर जी मिठाची पोटली तुम्ही त्या पाण्यामध्ये, त्या भांड्यामध्ये ठेवली होती ते मीठ विरघळलेलं असेल. संपूर्ण मीठ जर तिथे रात्रीत विरघळलेलं असेल तर समजून जा की उपाय तुम्हाला लागू पडलाय. थोडंफार मीठ जर शिल्लक असेल तर समजून जा त्या व्यक्तीचा त्रास तुम्हाला खूपच जास्त होता किंवा खूपच जास्त त्या व्यक्तीचा त्रास तुमच्या आयुष्यामध्ये आहे. आता सकाळी उठलात की सगळ्यांच्या अगोदर काय करायचं, घराच्या बाहेर पडायचं. झाडाखाली नाही तर मोकळी जागा असेल, जिथे कुठलं झाड वगैरे काहीच नसेल अशा ठिकाणी हे मिठाचं पाणी टाकायचं, फेकायचं.
आणि त्याच्यानंतर जे भांडं आहे ते मात्र घरात आणायचं, कापड पण बाहेर फेकायचं, भांडं घरात आणायचं, आंघोळ करायची, बाकीच्या ज्या क्रिया असतील त्या तुम्ही करू शकता. बघा, हा उपाय ज्या दिवशी तुम्ही कराल त्या दिवसापासून तुम्हाला 11 दिवस करायचा आहे, फक्त 11. आजपासून करते तर 11 दिवस, उद्यापासून करते 11 दिवस. 11 दिवसांमध्ये तुम्हाला खात्रीने अगदी सांगतेय की तुम्हाला याचा 100% रिझल्ट जो आहे हा दिसायला सुरुवात होईल. ज्या व्यक्तीच्या नावाने हा उपाय केला आहे ती व्यक्ती पूर्णतः तुमच्या आयुष्यातून दूर होईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. हा दुसरा उपायसुद्धा आठवड्यातील कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकता. जो दिवस तुम्हाला आवडीचा वाटतोय त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी काय करायचं, जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल त्याच्या थोडा वेळ अगोदर तुम्हाला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला 5 काळे मिरी ठेवायचे आहेत. काळ्या रंगाचे जे काळे मिरी असतात बघा, ते 5 काळे मिरी ठेवायचे आहेत. त्यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. यासोबत तुम्हाला 2 त्याच्यामध्ये फुलवाले लवंग ठेवायचे आहेत. एक चिमूटभर त्याच्यामध्ये पिवळी किंवा काळी मोहरी घालायची आहे. एक तुरटीचा खडा घालायचा आहे. सगळं तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कापडामध्ये हे ठेवून त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. आता तयार केलेली ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहे. रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहे. अख्खी रात्र ती उशीखाली ठेवायची. सकाळी उठलात की त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ही घराच्या बाहेर घेऊन जायची. आपल्या घराच्या बाहेर तुमचा शत्रू ज्या दिशेला राहतोय किंवा तुम्हाला माहिती आहे माझा शत्रू या दिशेला आहे, या दिशेला त्याचं घर आहे, उत्तर दिशेला स्थान आहे, पश्चिम दिशेला स्थान आहे, ज्या दिशेला तुम्हाला वाटतंय त्या व्यक्तीचं घर किंवा त्या व्यक्तीचं स्थान आहे जिथे तो राहतोय त्या दिशेला ही पोटली फेकून द्यायची, टाकून द्यायची. बघा, ही पोटली टाकून दिल्यानंतर घरात यायचं, स्वच्छ आंघोळ करायची आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील त्या करा. आता हा उपाय पुन्हा पुन्हा करण्याची गरज नाही. हा उपाय तुम्हाला कमीत कमी महिन्यातून 2 वेळा करायचा आहे. समजा मी या शनिवारी केला किंवा मी मंगळवारी केला आहे तर एक आठवडा जाऊ द्या किंवा 15 दिवस जाऊ द्या, 15 दिवसानंतर पुन्हा मंगळवारी येईल तेव्हा सेम ही क्रिया करा. असं महिन्यातून तुम्ही जर 2 टाईम तरी हा उपाय केला, तुम्हाला सांगते तुमच्या आयुष्यात जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत होती, जो शत्रू तुम्हाला त्रास देत होता, जो शत्रू सतत कारस्थानं करत होता, विश्वासघात करत होता, तो शत्रू कायमचा तुमच्या आयुष्यातून लांब जाईल. खूप साधे सोपे दोनही उपाय आहेत. दोघांपैकी तुम्ही कुठलाही करू शकतात. एक करा, जमेल तर अगदी 2 करा, पण नक्की करा.